एकनाथ शिंदे ज्या गटाचं नेतृत्व करतात अथवा ज्या गटाचे ते आता सरसेनापती आहेत, ती शिंदे सेना आता खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांची, मराठी भाषिकांची, मराठी माणसांची संघटना व पक्ष राहिलेला आहे का? का तो आता पूर्ण मोदींची सेना, मोदींचा पक्ष झालेला आहे? तो जर खरोखर बाळासाहेबांच्या विचारांचा अथवा मराठी भाषिकांचा जर पक्ष असेल तर तो हिंदी भाषा सक्तीचं धोरण मागच्या दारानं महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न करेल का? आणि हा जो हिंदी भाषा सक्तीचा, हिंदी भाषा सक्ती नाहीये पण तिसरी भाषा सक्तीच्या नावाखाली हिंदी भाषा महाराष्ट्रावर लादण्याचा आग्रह देवेंद्र फडणवीसांचा, परंतु यामध्ये राजकीय कोंडी एकनाथ शिंदेंची झाली आहे का? आणि हा महायुतीनं जो हिंदी भाषा सक्ती लादण्याचा जो प्रयत्न केलाय तो राज आणि उद्धव यांना तो निर्णय किंवा ती हिंदी सक्ती पावली आहे का, याविषयी आपण सविस्तर आणि सखोल विवेचन पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे ज्या गटाचं नेतृत्व करतात अथवा ज्या सेनेचे ते सेनापती आहेत, ती सेना म्हणजे बाळासाहेबांनी स्थापन केलेली, बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी संघटना. बाळासाहेबांचे हिंदुत्ववादी विचार म्हणजे मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी माणसांवरचा जो अन्याय आहे तो दूर करणारी संघटना अथवा तो अन्याय दूर करणारा पक्ष म्हणजे शिवसेना होता. मग जी आता बाळासाहेबांच्या विचारांची सेना आम्ही आहोत असा एकनाथ शिंदेंचा गट नेहमी दावा करतो आणि त्यांचा तो शिंदे सेनेचा तो हक्क सांगतात ते या सेनेवर. मग ते आता खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांची, मराठी भाषिकांची, मराठी माणसाच्या सन्मानाची ती गोष्ट किंवा ते जोपासताना दिसतायत का? जर ते आज देवेंद्र फडणवीसांच्या म्हणजे धोरणातलं, अमित शहांचं, नरेंद्र मोदींचं हिंदी भाषेचं धोरण म्हणजे उत्तरेकडच्या गोपट्ट्यातलं जे काही हिंदीचं राजकारण आहे ते महाराष्ट्रावर लादू पाहत आहेत, महाराष्ट्राला एक प्रयोगशाळा म्हणून ते वापर करतायत सध्या. मग बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, या विचारांवर चालणारी शिवसेना या गोष्टी खपवून घेऊ शकते का? आणि खरोखर जर विचार करून पहा, बाळासाहेब जर असते तर भाजपनं तरी हे धाडस केलं असतं का? आणि जे शिंदेची सेना जी सांगते, जो गट सांगतोय की आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे, त्यांना सुद्धा हा साधा प्रश्न पडत नाही का? बाळासाहेब जर खरोखर असते तर खरोखर त्यांनी याला काय म्हटलं असतं, किंवा यांनी तरी की बाळासाहेबांची सेना अशा पद्धतीने मराठी भाषेच्या विरोधात उभी ठाकणारी, मराठी माणसाच्या अस्मिता पायदळी तुडवणारा पक्ष म्हणून शक्य झालं असतं?
बाळासाहेबांच्या अस्तित्वात असते बाळासाहेब तर हे झालंच नसतं, परंतु जे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जाण्याचा दावा करतात त्यांना सुद्धा एकांतामध्ये हा प्रश्न नक्की विचारून पहा की अरे हे कसं आहे, ते सुद्धा सांगतील की हे चूक आहे. परंतु आता या देवेंद्र फडणवीसांचे निर्णय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून राबवून या म्हणजे एकनाथ शिंदेची पूर्णतः राजकीय कोंडी झाली आहे. म्हणजे अजित पवारांसारखा व्यक्ती शरद पवारांचं, अजित पवार तर निसटले हो, पाचवी पास पर्यंत तिसरी भाषाच नको म्हणून अजित पवारांनी अगदी सरकारच्या विरोधी धोरण घेऊन टाकलं. काँग्रेसने हिंदी भाषा सक्तीचं धोरण नको म्हणून सांगितलं. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत ते योग्य असं म्हणतायत. म्हणजे सगळे पक्ष महाराष्ट्रातले, भाजपा सोडलं तर म्हणजे ते केवळ आणि केवळ हिंदी भाषा नकोच म्हणून सांगतायत, तिसरी हिंदी भाषा आम्हाला नकोच. मग जर सगळे महाराष्ट्रातले राजकीय पक्ष या हिंदी भाषिकाच्या धोरणा भाषेच्या धोरणावर एक असतील आणि एकनाथ शिंदेची सेना आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत असं सांगत असेल तर ते महाराष्ट्रापुढं खरोखर चित्र अगदी तसंच जात आहे का ते सांगतायत तसं? बाळासाहेबाचा सैनिक मराठी भाषिक किंवा मराठी भाषेच्या मराठी माणसाच्या जोडीनं मैदानात उतरणारा दिसावा का मोदीची सेना म्हणून त्यानं काम करावं? आणि जर खऱ्या अर्थानं आता जर या एकनाथ शिंदेंनी खरोखर माघार जरी घेतली तरी एक संकेत महाराष्ट्रामध्ये असा गेलाय की ते मोदींचे हितचिंतक, मोदी सेना म्हणून हिंदी भाषा महाराष्ट्रावर लादणारे होते. आणि आता पुढे जावं तर ते होणं शक्य नाही. महाराष्ट्रामध्ये साहित्यिक, कवी, नाटककार, राजकारणातली जी राजकारणी पक्ष, सर्व महाराष्ट्रातल्या सर्वांचं एक मत येत आहे की या महाराष्ट्रावर तिसरी भाषा सक्तीची करून हिंदी भाषा मागच्या दारानं लादू नये. मग यावेळी आता एकनाथ शिंदेंना पर्याय काय असणार आहे? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या निमित्तानं या महायुतीनं जे दोघे एका व्यासपीठावर आले नव्हते आतापर्यंत, ती संधी सुद्धा या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आणि ती संधी दिल्यामुळं आता एकनाथ शिंदेची सर्वात मोठी राजकीय विश्वासार्हता कमी होणार आहे, कारण तो बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे हे दावा आता त्यांना यापुढे करता येणार नाही. आणि जरी केला तरी तो महाराष्ट्रातल्या लोकांना तो मान्य होणार नाही. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मराठी भाषेवर एक लढत असताना, एक होऊन लढत असताना शरद पवार पाठिंबा देतात, अजित पवार पाचवीपासून पुढे म्हणतात आणि काँग्रेस या मताशी आहे. म्हणजे महाराष्ट्रातले जवळजवळ सगळे पक्ष या मराठी माणसाच्या, मराठी भाषेच्या बाजूने उभे आहेत.
म्हणजे साहित्यिक, नाटककार, चित्रपट कलावंत ही मंडळी सुद्धा जर त्या बाजूचे येत असतील तर मग एकनाथ शिंदेची सेना मराठी माणसांचा लढा लढते आहे असं चित्र जाणार आहे का मराठी माणसाच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदेची सेना आहे असं चित्र जाणार आहे? हा हिंदी भाषेसाठी लढणारा, हिंदी भाषिकांचा मोदी सेना म्हणून लढणारा असं चित्र महाराष्ट्रामध्ये या निर्णयानं निर्माण निर्माण झालं. कारण राज आणि उद्धव एकत्रित आले, मराठी माणसाचे पक्ष एकत्रित आले आणि स्थानिक प्रादेशिक पक्ष मराठीची बाजू घेत असताना एकनाथ शिंदे मात्र हिंदीची बाजू घेतात. हे चित्र जाणं एकनाथ शिंदेच्या करिअरसाठी पुढं भविष्यासाठी अजिबात चांगलं नाही आणि ते कदाचित आता मागे सुद्धा घेतील, मागे सुद्धा येतील, परंतु जी हानी व्हायची ती झाली आहे. म्हणजे उदय सामंत जे बोलले की राज ठाकरेंची जी मनसे ती जी आंदोलन करते ते विचारांचा लढा आहे, परंतु उद्धव ठाकरेंचा लढा विचारांचा नाही आहे. जर राज ठाकरेंचा विचारांचा लढा आहे आणि उद्धव ठाकरेंचा तसा नाही आहे, ते राजकारणातली गमावलेली पद त्यांना मिळवायची असं त्यांना म्हणत असतील एकीकडे भाजपा, तर मग मात्र राज ठाकरे उद्धव ठाकरेंबरोबर जात आहेत याचा अर्थ भाजपा खोटं बोलतंय. एकनाथ शिंदेचे जे मावळे आहेत, म्हणजे ते उदय सामंत असतील किंवा दादा भुसे असतील, त्यांना पूर्णतः या मराठी भाषेच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी उघडं पाडलंय. राज आणि उद्धव, शरद पवार, अजित पवार आणि काँग्रेस हे जर या मुद्द्यावर एक होऊन मराठी भाषेचा लढा लढत असतील आणि हे एकनाथ शिंदे हिंदी भाषेसाठी मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपच्या हिंदी अस्मितेपायी जर स्वतःची पत पणाला लावत असतील तर ही बाळासाहेबांची सेना म्हणता येईल का मोदींची सेना म्हणता येईल? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा.